महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? आज तुमची लाडकी मयुरी आली आहे शेगावची कचोरी खायला, पण शेगावला नाही हा, तर आपल्या विरारमध्ये सेम तीच चव आता आपल्या विरारमध्ये सुद्धा आपल्याला भेटणार आहे. तर चला टेस्ट करून बघूया कशी आहे कचोरी. तर मंडळी हे बघा, इथे कचोरी लवर उभे आहेत, आपण त्यांना विचारूया कशी वाटली. दादा, कशी वाटली कचोरी?
एकदम मस्त कचोरी.
मस्त होती ना? वाटली कचोरी?
एकदम मस्त होती.
आवडली ना? तर म्हणजे ही बघा मस्त आपली कचोरी आलेली आहे, ती आम्ही दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त मिरची दिलेली आहे तळलेली कचोरी, आणि ह्याच्यासोबत ना आपल्याला शेंगदाण्याची चटणी दिलेली आहे आणि शेंगदाणा, डाळे आणि पुदिना, मस्त अशी हिरवी चटणी आहे. तर चला टेस्ट करून बघूया. मस्त टेस्ट आहे एकदम, अस्सल शेगावची कचोरी खाल्ल्यासारखी लागते. मी एकदा खाल्लेली फक्त, त्यानंतर आता इथे खाते, पण मला थोडा पण फरक वाटत नाहीये आणि खूप टेस्टी. आणि त्याची प्राइस ₹15 आहे, जे की तुम्हाला मस्त चटणी आणि मिरचीसोबत सर्व करतात. खूप टेस्टी लागतं आणि गर्दी पण भरपूर असते इथे. तर नक्की इथे कधी विरार वेस्टला आलात ना, तर नक्की इथे व्हिजिट करा, मस्त आहे टेस्ट. हे आहेत आपल्या शेगाव कचोरी शॉपचे ओनर. तर काका, तुमचं नाव?
राजेश शर्मा.
ओके. आणि कधीपासून चालू केलं हे?
हे विरारला 2018मध्ये केलं आहे.
आणि कल्पना कशी सुचली, म्हणजे आम्हाला शेगावला जायला लागायचं कचोरी खायला, आता आपल्या विरारमध्ये?
ही फॅमिली बिझनेस आहे आमची. हे म्हणजे कचोरी जे बनवणारे ते माझ्या आजोबा.
ओके.
हे थर्ड जनरेशन आहे आमची, जे आम्ही कचोरी विकतो. याच्या आधी मी इंटरेस्ट नव्हता तर जॉब करत होतो कंपनीला, पण असं मनात वाटलं की नाही, आता आपलं घरचंच काहीतरी करायचं, हेच बिझनेस स्टार्ट.
आणि कोण कोण हेल्प करतो तुम्हाला ह्या कामामध्ये?
स्टाफ आहे ना माझा.
स्टाफ आहे. आणि आपल्या कचोरीची प्राइस किती आहे?
15 रुपये आहे इथे आपल्याकडे. कचोरी, मिरची आणि चटणी.
आणि म्हणजे कसा रिस्पॉन्स आहे लोकांचा?
त्यांचा आशीर्वाद आहे माझ्या.
आणि आपल्या शॉपचा टायमिंग सांगा ना.
सकाळी 7:30 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
सकाळी 7:30 ते रात्री 9 वाजेपर्यंत तुम्हाला ही शेगावची कचोरी इथे आपल्या विरारमध्ये खायला भेटेल. आणि काका, एकदा ॲड्रेस सांगा ना.
Viva Gokul complex, Magnum building, shop number 13.
हे बघा, आमच्या मॅडम कधी कचोरी न खाणाऱ्या आज पहिल्यांदा कचोरी खाल्ली आहे. स्मरण, कशी वाटली?
खूप मस्त होती.
आवडली? हो. आणि मस्त होती कचोरी, एक नंबर. आणि त्याची जी चटणी होती ना, खूप जास्त टेस्टी होती. शेंगदाणा पुदिन्याचं असं मस्त कॉम्बिनेशन आहे. तर तुम्ही कधी इथे आला तर नक्की व्हिजिट करा. माझी तरी कचोरी खाऊन झाली आहे, तुम्ही कधी येताय मला कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.